मस्त झणझणीत चिंबोडीचं कालवण बनवलं आहे. चिंबोडीचं कालवण बोलू शकता, चिंबोडीचा रस्सा बोलू शकता. आमच्या आगरी पद्धतीने बनवलं आहे. असा झणझणीत चिंबोडीचा रस्सा आणि गरमागरम भात खायला खूप भारी लागतं. बघा, बघून तुमच्याही जिभेला नक्कीच पाणी सुटलं असेल. तर चला, वेळ वाया न घालवता आपण रेसिपीकडे वळूया. नमस्कार, सगळ्यांचे स्वागत आहे आपल्या रायगड कट्टा चॅनलमध्ये. तर इथे मी हे बघा चिंबोडी आणलेली आहेत. ही खडणीची चिंबोडी आहेत आणि साफ धुवून घेतली आहेत, मी स्वच्छ करून घेतली आहेत. त्याला माती वगैरे लागलेली असते, सगळी साफ करून घेतली आहेत. आणि चिंबोडी पण मोठी आहेत बघा, एक चिंबोडा जवळजवळ अर्धा किलोच्या जवळपास आहे, भरलेली चिंबोडी आहेत. आणि हा एक छोटा होता, छोटा आहे. तर ही मी साफ स्वच्छ करून घेतली, त्यानंतर त्याचे 2 तुकडे करून घेतले. आता चिंबोडी कशी साफ करायची त्याचा एक सेपरेट व्हिडिओ मी बनवणारच आहे, पण या व्हिडिओमध्ये आपण चिंबोडीचा मी रस्सा कसा केला आहे, कालवण कसं केलं आहे ते तुम्हाला मी दाखवते. चिंबोडी सुरुवातीला साफ स्वच्छ पाण्याने धुवून घेतली, नळाखाली धुवून घेतली, त्यानंतर त्याचे दोन दोन तुकडे केलेत. बघा, भरलेली चिंबोडी आहेत. त्यानंतर मसाले टाकलेत, सगळ्यात आधी हळद, त्यानंतर आपला आगरी मसाला, घरगुती आगरी मसाला, थोडंसं पाणी टाकलं मसाल्यांवरती. फोडणीसाठी इकडे तेल गरम केलं, त्यानंतर तेलावरती 7 ते 8 पाकळ्या लसणाच्या चेचून टाकल्यात, एक कांदा चिरून टाकला आहे बारीक. कांदा खूप जास्त तेलावरती परतायचा नाही, अगदी हलकासा मऊ करून घ्यायचा, खूप लाल नाही करायचं. त्यानंतर चिंबोडी टाकून घ्यायची आहेत या फोडणीमध्ये, एक एक करून हे बघा सगळे टाकून घ्यायचे आहेत. डांगे बघा किती मोठे आहेत. डांगे म्हणजे खेकड्याचे हे मोठे पाय, तर कोणी डांगे बोलतात, कोणी फांगडू बोलतं, कोणी नांगे बोलतात. तुम्ही काय बोलता ते कमेंटमध्ये मला नक्की सांगा. आता मसाल्यासकट आपण चिंबोडी तर टाकली आहेत, पण ताटामध्ये आपण पाणी ओतलं होतं, त्यामुळे हे बघा मसाल्याचं पाणी झालं आहे. तर हे पाणी आपल्याला या फोडणीमध्ये टाकायचं आहे. ताटाला थोडं मसाला अजून लागला होता म्हणून ताटात थोडंसं पाणी आणखी मी वाढवून घेतलं आणि ते पाणी पण मी या रश्श्यामध्ये किंवा या फोडणीमध्ये टाकलं. ताटावरती झाकण ठेवून झाकणात पाणी ठेवायचं आणि वाफेवरती 5 मिनटं शिजवून घ्यायचे आहेत. चिंबोडी आपली वाफेवरती शिजत आहेत तोपर्यंत इकडे हे जे छोटे छोटे पाय आहेत खेकड्याचे ते आपल्याला मिक्सरला फिरवून घ्यायचे आहेत. तर आधी मी स्वच्छ धुवून घेतले, त्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतले आणि त्यात थोडं पाणी टाकून वाटून घेतले. वाटल्यानंतर ते थोडंसं खालच्या पातीला ते घट्ट असं चिकटून राहतं, त्यात थोडं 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 पाणी टाकायचं आणि मस्त असं गाळून घ्यायचं गाळणीने. छोटे छोटे जे पाय असतात खेकड्याचे ते पाणी, त्याचं पाणी सगळं असं काढून घ्यायचं. या पाण्यामुळे खूप चव येते आपल्या रश्श्याला, त्यामुळे छोटे पाय कधीही टाकायचे नाहीत, ते वाटून त्याचं पाणी काढून घ्यायचं आणि ते रश्श्यामध्ये टाकायचं.
बघा इथे मी रश्श्यामध्ये टाकले ते पाणी. आता वरून एक कैरी टाकते मी छोटीशी कट करून आणि एक टोमॅटो टाकले. कैरी नसेल काही हरकत नाही, एका टोमॅटोऐवजी तुम्ही 2 टोमॅटो टाका. त्यानंतर वाफेवरती आणखी 3 ते 4 मिनटं चिंबोरी छान शिजवून घेतली. 4 मिनिटांनी मी झाकण काढलं. त्यानंतर चवीपुरतं मीठ टाकलं आणि सुक्या खोबऱ्याचं वाटण टाकलं आहे. सुकं खोबरं भाजून ते मिक्सरला वाटून घेतलं आहे पाणी न टाकता, तेच वाटण मी इथे वापरलं आहे. याच्याऐवजी तुम्ही सुकं खोबरं आणि कांदा भाजून त्याचंही वाटण टाकू शकता. त्यानंतर वाफेवरती पाणी ठेवलं आणि 2 ते 3 मिनिटाची एक वाफ काढून घेतली. वाफेवरचंच पाणी त्यानंतर मी टाकलं ह्या रश्श्यामध्ये आणि हवा असलेला रस्सा किंवा जेवढा पाहिजे तेवढा रस्सा बनवून घेतला आहे. त्यानंतर झाकण न ठेवता एक 2 मिनटं आणखी शिजू दिलं. 2 मिनटानंतर गॅस बंद केला. तर बघा झणझणीत आपलं तर्रीदार असं कालवण तयार झालं आहे. चिंबोरीचा रस्सा, चिंबोरीचं कालवण तयार आहे. एक नंबर रस्सा लागतो हा. हा खायला भातच पाहिजे, गरमागरम भात हवा आहे. आता ह्याचे डांगे बघा किती मोठे आहेत ते. ज्याचे दात मजबूत असतील ते दाताने खाऊ शकतात, नाहीतर मग आपला खलबत्ता जो असतो त्याचा जो दांडा असतो त्याच्याने तुम्ही फोडून खाऊ शकता. आपली घरगुती हळद, घरगुती आगरी मसाला ऑर्डर करण्यासाठी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नंबर दिलेला आहे, तर तुम्ही ऑर्डर करू शकता. तर इथे मी जेवणाचं ताट वाढून घेतलं आहे. गरमागरम भात, भातावरती वाढले मी चिंबोरीचा रस्सा, चिंबोडी, डांगे, मस्त बेत आहे. तर चला या जेवायला. कसा वाटला आमच्या आगरी कोळी पद्धतीने बनवलेला चिंबोरीचा रस्सा? जिभेला नक्कीच पाणी सुटलं असेल. तुम्हीही या पद्धतीने बनवा, खा, नक्कीच आवडेल. कशी वाटली आजची रेसिपी, आजचा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईबचं बटन दाबा आणि बाजूची बेल देखील दाबा, म्हणजे पुढच्या व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला मिळेल. तर चला भेटूया आपण पुन्हा पुढच्या अशा छान व्हिडिओमध्ये, रेसिपीमध्ये. तोपर्यंत धन्यवाद, बाय बाय, टेक केअर. मस्त खा आणि स्वस्थ रहा.